असेल माझा हरी भाग एक. खरं सांगायचं तर मला जरा टेन्शन आलंय. सगळं कसं जमणार मला एकटीला माहीत नाही. वसुधा जरा घाबरतच बोलली. तिचा हा खालच्या आवाजात घाबरत बोलण्याचा टोन मुलाशी त्याला आवडणार नाही असं बोलण्याकरता राखीव असायचा. त्यात कसलं आलंय टेन्शन? तिथे बसायचं, इथे उतरायचं. मी असणारच आहे इथे घ्यायला. तुला काय प्रॉब्लेम आहे? श्रेयसच्या बोलण्यातला हा कडक टोन खास आईकरताच असायचा. आईशी मृदू मऊ आवाजात बोलणं त्याला माहीतच नव्हतं. जणू आईशी जरा प्रेमाभिमानाने बोललं तरच आई लाडावून बिघडून जाईल. त्याच्या लहानपणी जशी भीती त्याच्या आईला त्याच्याबद्दल वाटायची तशीच भीती आत्ता त्याला आईबद्दल वाटत असावी. त्या दोघांचं संभाषण एरवी तसं छान असायचं. एकदा बोलायला लागली दोघं की अगदी तास दोन ताससुद्धा चालायचा त्यांचा फोन. पण वसुधाने काही जमत नाही, भीती वाटते असं काही म्हटलं तर श्रेयसची सटकायची. आपल्या आईला काही जमत नाही असं असूच कसं शकतं? वयाबियाचं तर कारण त्याला अमान्यच होतं. म्हणजे साठी हे काय कारण झालं का काही न जमायला? अजून कमीत कमी पंधरा वर्षं तरी वय ह्या विषयावर काही बोलायचं नाही. म्हणजे? तब्येत फक्त ठणठणीत ठेवायची, बाकी काही नाही. चांगलं खायचं प्यायचं, हवं तिथं भटकायचं, चार मैत्रिणी जमवायच्या, मज्जा करायची आणि आत्ता अमेरिकेत ये म्हणतोय तर मुकाट्याने यायचं बस्स. उगाच काही फालतू कारणं द्यायची नाहीत. आता हे खरं होतं की त्याच्या अशा वागण्यामुळेच वसुधा एकदम टुकटुकीतपणे म्हणजे मुकाट्याने सगळं जमवून घ्यायची. अगदी ऑनलाईन शॉपिंगपासून ते एकटीने कुठेतरी बुकिंग करून एकटीनेच जाण्यापर्यंत. न जमून सांगतेय कुणाला? मुलाला तर नाहीच पण सुनेला पण काही सांगण्याचा प्रश्नच नव्हता. प्रिया तशी खूपच गोड मुलगी होती पण एकतर ह्या हल्लीच्या पोरी सासूशी कसा संवाद साधतात कुणास ठाऊक. शिवाय प्रिया काही वर्षे तिच्या आईवडिलांच्या नोकरीमुळे मुंबईत होती. तरी ती मूळची हरियाणाची. वसुधाच्या मराठी मिश्रित हिंदी इंग्लिशमध्ये प्रिया पर्यंत सगळ्या भावना कशा पोचायच्या हा प्रश्न होताच. नवीन सुनाबद्दल आजूबाजूच्या घरांतून, मैत्रिणींच्या, नातेवाईकांच्या बोलण्यातून कळायचं. हल्ली लग्न झालेल्या मुलींचे तासनतास बोलणे होते ते म्हणजे फक्त त्यांच्या आईशी. अगदी सकाळी उठल्यापासून सगळ्या गोष्टी आईला सांगायच्या असतात त्यांना अन यूट्यूब वगैरे एरवी कितीही वापरले तरी सगळ्या रेसिपीज मात्र फक्त आपल्या आईला विचारायच्या असतात. वसुधाची तर ह्या सगळ्याला काहीच हरकत नव्हती किंवा हरकत नव्हतीच म्हणण्यापेक्षा तिला ते बरंच वाटत होतं. म्हणजे कसं एकदा मुलाचं लग्न झालं की आपली जबाबदारी संपली आता तो, ती अन तिच्या घरचे म्हणजे तिची आई बघून घेतील पुढचं. आपण आपल्या मुलाला दिल्या घरी सुखी राहा म्हणायचं. सांगितलंय कुणी नुसत्या जबाबदाऱ्या अंगावर घ्यायला? बाकी आपली मुलं आपल्याला काही आवडत असली तरी त्यांचं लग्न झाल्यावर नंतर जरा लांबच राहायला हवं त्यांच्यापासून ह्या विचारांची ती होती. आणि वसुधा तर तशीही सुनेपासून हल्लीच्या सासवांसारखी जरा जपूनच राहत होती. तिच्याशी प्रत्यक्ष संबंध तर कधी फारसा आलाच नव्हता. लग्न झालं तेव्हा चार दिवस गडबडीत ती इथे राहिली तेवढंच. तो वेळही लग्नाची धावपळ, नंतर त्यांची अमेरिकेत जाण्याची बांधाबांध, आवराआवर ह्यातच गेला होता. तसे त्या दोघींचे फोनवर अगदी गोड गोड संबंध होते. म्हणजे वसुधा प्रियाला आठवड्यातून दोनदा तरी ख्यालीखुशालीचे फोन करायची. तिच्या सगळ्या स्टेटसला, डीपीला लाईक करायची. सगळ्यावर छानच कमेंट द्यायची. अन प्रिया पण आठवड्यातून चारदा तरी तिला गुड मॉर्निंग ऑन्टी चे फोन करायची. लग्नाआधीपासून जे ऑन्टी रिलेशन सुरू झालं होतं ते अजून ऑन्टी मोड मध्येच होतं. श्रेयस प्रियाच्या लग्नाला दोन वर्षे होतील आता. आत्तापर्यंत खूप वेळा त्या दोघांनी तिला अमेरिकेत बोलावलं होतं. पण आत्तापर्यंत वसुधाने त्यांच्याकडे राहायला जाणं ह्या ना त्या कारणाने टाळलंच होतं. म्हणजे नुसता देश बघायला जायला म्हणून तिची हरकत नव्हती. तशा तिने काही उठाओ बॅग और निकल पडो टाईपच्या परदेशी टूर केल्या पण होत्या. पण नुसतं टुरिस्ट म्हणून जाणं वेगळं आणि तिथे प्रत्यक्ष घरात जाऊन महिनोमहिने राहणं वेगळं. रोज श्रेयस प्रिया असणार त्यांच्या कामात. एकटीने तिथे बाहेरबिहेर जाणं काही जमणार नाही. करायचं काय मग? त्या बंद घरात चोवीस तास फक्त शनिवार रविवार कडे डोळे लावून बसायचं. सगळंच परावलंबन. इथे निदान शेजारीपाजारी आहेत, मैत्रिणी आहेत, घरातलं काम आहे. घरातलं काम तो तर महत्त्वाचाच मुद्दा होता तिथली भीती वाटण्याचा. त्या अमेरिकेतल्या घरातली कामं आपल्याला जमणार आहेत का? त्यामुळे श्रेयस प्रियाने कितीही आग्रह केला तरी वसुधाने टाळलंच होतं तिथे जाणं. ती तिथली लाईफ स्टाईल काही आपल्याला झेपेल असं तिला वाटत नव्हतं. पण आत्ता ह्या वेळची गोष्ट जरा वेगळीच होती. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.